इकडे या जागेवर आपण तीन वाजता कथा कोणती सुरू केली? नंदी महाराजाची. नंदीची जन्मकथा सांगा लागलो आपण. शिलाद मुनी. नंदी सात वर्षाचा होते आणि सात वर्षाचा नंदी झाल्यावर महादेवाला असं वाटते की नंदीच्या जीवनात वैराग्य आलं पाहिजे. नंदीच्या जीवनात वैराग्य आणण्यासाठी महादेव मित्र ऋषीला आणि वरुण म्हणजे सूर्य, मित्र ऋषीला म्हणजे सूर्याला आणि वरुणाला दोघाला कोणाकडे पाठवतात? शिलाद मुनीकडे पाठवतात. शिलाद मुनीच्या आश्रमामध्ये, नंदीच्या आश्रमामध्ये कोण जातात? हे दोघ जण जातात आणि दोघंही त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर शिलाद नावाच्या मुलीला सांगतात, तुझ्या मुलाची कुंडली दाखव. नंदीची कुंडली पाहतात आणि खोटं बोलतात की नंदी अल्पायुष्य आहे, बारा वर्षानं नंदी मरणार आहे. हे ऐकल्याबरोबर नंदी नंदी महाराज काय करते, त्याला समजते की माझं वय आता बारा होणार आणि मी मरणार. नंदी गंधमादन पर्वतावर जातो आणि वैराग्य भावानं नंदी काय करतो, महादेवाची आराधना करतो. बारा वर्ष पूर्ण होतात, नंदीचा मरायचा टाइम येते. नंदीला वाटते मी मरतो. नंदी उत्कटतेनं भगवान शंकराचं नामस्मरण करते. सारखं भगवंताचं भजन नंदी करते. महादेव प्रगट होतात आणि महादेव प्रगट झाल्याच्या नंतर भगवान भोलेनाथ बाबा सांगतात, नंदी तुला मरण नाही बाराव्या वर्षी, तुझ्या जीवनात तपश्चर्या घडाव, तुझ्या जीवनात वैराग्य यावं म्हणून मी तुला खोटं बोललो. वरुण आणि मित्र जे पाठवले तुझ्या घरी की तुला बाराव्या वर्षी मरण हे मीच बोललो. तुझी तपश्चर्या पूर्ण झाली, आजपासून तू माझं वाहन होशील, अजय अमर होशील, माझ्या अगोदर तुझी पूजा होईल. मला जर कोणाला काही मागायचं असेल तर तुझ्या कानात सांगावं लागेल. बरोबर आहे. नंदीला आशीर्वाद दिला. नंदीला काय झालं महाराज? मरुताची मनोहरणी दिव्य कन्या सुयशा, सुयशा नावाची स्त्री आहे, मरुताची मुलगी. या सुयशाशी नंदीचं लग्न होते आणि नंदी महाराजाचा संसार पूर्ण करून नंदी महाराज भगवान शंकराच्या सानिध्यामध्ये राहतात. नमः पार्वती पतये हर हर.